आपण पाहत आहात जनता न्यूज एक्सप्रेस मुंबईतील माझगाव परिसरातील प्रिन्स अली खान रुग्णालय सन दोन हजार बावीस साली धोकादायक इमारत ठरवून बंद करण्यात आले मात्र अद्याप नवीन रुग्णालयाची उभारणी करण्यात आलेली नाही या ठिकाणी तत्काळ नवीन रुग्णालय बनवावे नवीन रुग्णालय झाल्यावर कामगारांना परत रुजू करून घ्यावे तसेच जोपर्यंत नवीन रुग्णालय बनत नाही तोपर्यंत कामगारांना मासिक वेतन चालू ठेवण्यात यावे तसेच बोनस लीव पगार यासह मेडिकल फॅसिलिटी देण्यात यावी कामगारांच्या सेवानिवृत्तीनंतर त्यांच्या वारसास कायमस्वरूपी नोकरी मिळावी आदी मागण्यांकरिता आज मुंबईतील आझाद मैदान येथे प्रिन्स अली खान रुग्णालयाचे शेकडो कामगार शिवसेना शिंदे गटाच्या उपनेत्या अशा विचारे मामिडो यांच्या नेतृत्वात उष्णस बसले आहेत बावीस तारखेच्या माझ्या प्रेस कॉन्फरन्स मध्ये सगळ्यांना जिवाळ्याचा विषय आणि तो अत्यंत तीन वर्षापासून त्याला कोणी न्याय देत नाहीये आणि तो न्याय देण्यासाठी कुठेतरी कोणीतरी प्रयत्न करायला हवेत हे म्हटल्याप्रमाणे जस आम्ही बाळासाहेबांच्या नेहमी आहोत आणि बाळासाहेबांनी नेहमी आम्हाला हे बाळकडून दिलेलं आहे जिथं अन्याय दिसेल तिथे तुम्ही लात मारा आणि तिथे त्यांना न्याय मिळवून द्या त्याच धर्तीवर आम्ही आता बाहेर पडतो मी स्वतः शिवसेनेची उपनेता जरी असले तरी शिव सन्मानीय बाळासाहेबांची सन्मान्य एकनाथ साहेबांची मी शिवसैनिक त्याच्यामुळे साहेबांच्या आदेशाची वाट न बघता पहिला पुढाकार मी घेतला की हा लोकांना न्याय दिला पाहिजे आणि बावीस तारखेच्या माझ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मी सांगितलं होतं की सोमवारी सकाळी नऊ वाजता मी आझाद मैदानला कुपोषणाला बसणार आहे पाणी त्याग अन्न त्याग करणार आहे जोपर्यंत ह्या गोष्टीचा न्याय मिळत नाही तोपर्यंत मी तो इथेच उपोषणाला बसणार आहे बावीस तारखेला आपण प्रेस कॉन्फरन्स घेतली होती त्यानंतर आपल्याला कोणी मंत्र्यांचे किंवा बाळासाहेबांचा सा वगैरे फोन आला नाही का की उपोषण मागे घ्या वगैरे मी पत्र मार्फत केलेलं आहे पत्र दिलेलं आहे मला फोन आले पण वरिष्ठांचे येण्यापेक्षा मला काही म्हटलं हो का ना की दलालाच बोलतो की तुम्ही एवढ्या पुढे कशाला जाता तुम्ही या आमच्यावर बसा आणि ह्याचं काहीतरी आपण सेटलमेंट करू तुम्ही म्हटलं सेटलमेंट करायला आणि बोलायला आम्ही काही आईचं दूध नाही प्यालो शेवटी आम्ही शिवसैनिक रणत आम्ही महिला आहोत आणि त्या महिलांसाठी न्याय देण्यासाठी कुठल्याही टोकाला जायला लागेल तरी पण आम्ही जाण्याच नाही किती कामगार बाधित आहेत काय मागण्या आहेत ते एकंदर साडेआठशे महिला लोकांना ह्या कामगारांना या, या प्रिन्स अली खान हॉस्पिटलचे जे ट्रस्टी आहेत त्यांनी बेदखल केलेलं आहे बेकायदेशीरपणे यांना काढून टाकलेलं आहे कुठली पूर्वसूचना न देता काढून टाकलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जोर जबरदस्ती कोर्टाच्या माध्यमातून त्यांच्या बँकेमध्ये त्यांचा पगार फक्त जो त्यांचा बेंकना होता तो फक्त टाकलेला आहे पण पगार हा त्याचा हक्काचा आहे पण त्याच्या हक्काच्या पुढच्या ज्या गोष्टी आहेत त्या काहीच त्यांनी त्याची तरतूद केलेली नाहीये आहे त्यांना असं हवेमध्ये सोडून दिलं आहे आणि आज आपल्याबरोबर जवळजवळ चारशे कामगार असे आहेत त्यांनी तो पगार घेतलेला नाही त्या पैशाला हात पण लावलेला नाही आहे चारशे चारशे कामगार आमच्या सोबत आहे मुख्यमंत्री एकनाथ मुख्यमंत्री पदावर असताना सध्या तसं दिसत नाही आता सत्तेत असून देखील हा प्रश्न का नाही सुटत त्या दिवशी काही कारण मी तुम्हाला सांगतो मी दलाल म्हटलं बघा शब्द तुम्हाला हे ट्रस्टी आहेत ना हे पैशाच्या जीवावर त्यांच्या गुंडगिरीच्या जीवावर त्यांचा जे जी खोटं आहे ना असं म्हणतो ना आपण खोटं जास्त दिवस चालत नाही ह्यांनी जे निरोप पाठवले हो। मग त्यांची जारा मॅडम असू देत आमचे लाडके मुख्यमंत्री त्यावेळेसचे असू देत आमताचे उपमुख्यमंत्री असू देत किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असू देत यांना जे निरोप दिलेले आहेत ते अत्यंत खोटी पद्धतीने आणि त्यामुळे काय झालेलं आहे की या बिछाऱ्या कामगारांना तिथपर्यंत पोहोचण्यासाठी कुठलाच बाब नव्हता कुठलाच मार्ग नव्हता मग मा आज ह्या लोकांनी जे खोटं सांगितलं आहे तिथे कुठेतरी ठीक आहे झालं आहे ना म्हणजे कामगारांना न्याय मिळालेला आहे ना अशा शब्दावर ते थोडंसं त्यांच्यावर विश्वास ठेवून राहिले परंतु येणाऱ्या काळात ह्या ट्रस्टी लोकांची खैर नाही आहे कारण हे आता नितळ उघडं पडलेलं आहे आणि म्हणूनच त्यांची फळाफळ पड़ सुरू झालेली आहे आणि आज तुम्ही सांगाल की सिस्टर स्टाफ आहे इकडे ज्या एच डी होत्या त्या नर्सिंगमध्ये होत्या तिच्या रात्रभर दिवसभर त्या सन्माननीय सुलतान प्रधान ह्याच्यात सगळ्यात मोठे कल्प्रिट म्हणजे सन्माननीय सन्मानीय सुलतान प्रधान आहेत जे खूप त्यांचं अद्विध नाव घेते बऱ्याच कॅन्सर पेशंटला त्यांनी बरं केलेलं आहे परंतु इकडे ते फेल झाले स्वतःच्या कामगारांना न्याय देण्यासाठी जय भीम माझं नाव सचिन सरदार आहे मी प्रिन्स खान रुग्णालयात गेल्या बावीस वर्षापासून काम करत होतो हे जे आमचं हॉस्पिटल दोन हजार बावीस डिसेंबरला सी वन दाखवून तोडण्यात आलं हे सी वन फक्त एक नावासाठी दाखवलेलं होतं ह्यांना हॉस्पिटलची जागा रिडेव्हलप करायची होती आणि याची प्लॅनिंग दोन हजार बारापासून चालू होती पण मोठमोठे मुण टावर बनवायचे आहेत सत्तर सत्तर मालाचे टावर बनवायचे एक एक रूमची किंमत कमीत कमी पंधरा सी आर आहे म्हणजे पंधरा करोड रुपये तर हॉस्पिटल असल्यामुळे त्या रूमची बुकिंग नव्हती म्हणून प्रशासनाने बी एम सीला प्रपोज दिला की बाबा आम्हाला हे हॉस्पिटल तोडून कायमस्वरूपी बंद करण्याची परवानगी द्यावी पण बी एम सीने त्यांना क्लिअर कट लेटर दिलं होतं दोन हजार चौदा साली की तुम्ही जोपर्यंत नवीन हॉस्पिटल बनवून सुरू करत नाही तोपर्यंत हे जुनं हॉस्पिटल तोडायचं नाही आहे आता त्यांच्यासाठी हॉस्पिटल खूप मोठं अडथळा होता म्हणून त्यांनी काय केलं दोन हजार सतरा साली बी एम सीला एक पत्र दिलं की आम्ही आमच्याकडे एक जागा रिझर्व आहे त्या जागेवर आम्ही नवीन हॉस्पिटल बनवू फक्त बनवू सांगितलं दोन हजार सतरानंतर त्यांनी काही पाऊल उचललं नाही त्याच्यानंतर ना दोन वर्षानंतर कोरोना आला कोरोनानंतर त्यांनी अजून दोन वर्ष आध। दो घालवले आणि दोन हजार बावीसला स्ट्रक्चर ऑडिट करून त्यांना सी वन केलं सी वन दाखवून ते हायकोर्टात गेले हायकोर्टामध्ये त्यांनी दोन प्रश्न मांडले की आम्हाला बी एम सी वन कॅटेगरीमध्ये हॉस्पिटल असल्यामुळे बंद करायची परमिशन द्या आणि तोडायची परमिशन द्या हायकोर्टाने स्पष्ट भाषेत सांगितलं होतं सी वन आहे ऑब्विस्ली ते तोडू शकतात पण बी एम सीने त्याची सहानुशा करावी आणि पन पंधरा दिवसानंतर बी एम सीने त्याची शहानुशा केली आणि त्यांना तोडायची परमिशन पं, दिली कुठेही ना हायकोर्टाच्या ऑर्डरमध्ये आहे ना बी एम सीच्या ऑर्डरमध्ये आहे की कायमस्वरूपी हे हॉस्पिटल बंद करावे त्याचा अर्थ असा होतो की दोन हजार चौदा साली जे तुम्हाला लेटर दिलं होतं पी एम सीनी मग ते पी एम फॉलोअप न करता तुम्ही ते हॉस्पिटल बनवण्याचा प्रयत्नच केला नाही म्हणजे कुठेतरी पी एम याला सपोर्ट केलेला असं दिसत आहे म्हणजे मॅनेजमेंट आणि पी एम मिळून आम्हाला कामगाराला बेरोजगार केलेले आणि त्याच्या पाठीमागं जे ट्रस्टी बोर्डवरती आहे अफजल पटेल त्यांच्या काही मोठे वशील आहेत त्यांच्या थ्रोनी हे सर्व मॅनेज झालेलं आहे असं आम्हाला कामगारांना वाटत आहे तर आम्ही या प्रेसच्या माध्यमातून माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना हात जोडून विनंती करतो साहेब ह्या सर्व जे पिक्चर दाखवलं आहे ह्याच्यामध्ये स्वतः लक्ष घाला आणि आम्हाला कामगारांना न्याय मिळवून द्या आमच्या कामगारावरती खूप अन्याय झालेला आहे साहेब आणि आज आमच्यासाठी गेल्या दोन वर्षासाठी जे मॅडम जे नाही आमच्या धावत होते आज स्वतः आम्हाला कामगाराला न्याय मिळवून देण्याकरता आझाद मैदान इथे आमरण उपोषणाला बसलेलं आहे तर त्यांनाही आम्ही पूर्ण पुणे सलिकांचे कामगार त्यांचा खूप धन्यवाद करत आहोत हा साहेब मी सिस्टर मंगला प्रिन्स अलीका हॉस्पिटलमध्ये मी गेली बत्तीस वर्ष ऑपरेशन थिएटरला आज असिस्टंट इंचार्ज म्हणून काम केले आहे आणि आता आमच्यावर अशी वेळ आलेली आहे आम्ही खूप ठिकाणी फिरलो आमच्या एरियातले आमदार खासदारांपर्यंत आम्ही गेलो पण आम्हाला कुणीही मदत केली नाही पण आज मॅडम अशाताई आमच्यासाठी उभ्या राहिल्यात साहेब तुम्हाला आमची एकच विनंती आहे ह्या सगळ्या बहिणींची काळजी घ्या आणि आम्हाला योग्य तो न्याय द्या नमस्कार मेरा नाम है भारती सोनी भवन मैं ओ टी स्टाफ हूँ मैं नाइनटीन बाईस बाईस साल मैंने ओ में काम किया है लेकिन हमारे इतने ही बुरी तरह से हम लोग को निकाल दिया गया है मैं तो हम लोग तो हम लोग को ऐसा बोला गया कि का का है कि ओटी का सेक्शन का प्रॉब्लम है सेकंड टाइम फर्स्ट टाइम किया है सेकंड टाइम भी लेना चाहते हैं हम लोग को यूनिफॉर्म से नीचे आया है हमारा पर्स है क्या है खाली पर्स और मोबाइल लेके नीचे आई थी हम लोग जितने भी है यूनिफॉर्म से लेकर घर पे इसी चले गए क्योंकि अभी तुम लोग तो रिस्क पे ऊपर जा सकते हैं आधा घंटे का काम है मैडम ऐसा बोल के हम लोग को नीचे उतारा गया है हम लोग सब नीचे देकर होकर नीचे बैठे अभी बुलाएंगे अभी बुलाएंगे अभी बुलाएंगे फिर हम लोग ऊपर जनने नहीं मैडम अपने रिस्क आप अप ऊपर जा सकते हैं ये सब स्ट्रक्चर का काम है कुछ हो जाएगा तो हमारा रिस्क नहीं ऐसा करके डर के मारे घर पे भी मतलब हॉस्पिटल में ऊपर चढ़ने भी नहीं एक बार उतारे हम लोग को चढ़ने हम लोग को ऐसा लगता है कि हम लोग वहाँ पे काम करने चोरी करने का ऐसा हुआ था हमारा ये काम फिर इतने इतने साल में हम लोग को काम नहीं कुछ नहीं अभी घर पे ही है क्योंकि अभी इतना उम्र में कौन जॉब देगा जॉब नहीं दे। किएगा तो प्रिंस अली खान के, के अरे अभी आपका एज हो गया मैडम मतलब आप नाइट ड्यूटी नहीं कर सकते हम मैं कर सकती तो भी आपको बाद में बुलाएंगे ऐसा ऐसा कर करके कि किसी ने जॉब ले दी अभी तीस साल हो गए तीन साल में किसी को वो आप बोला गया प्रिंस अली खान के इन लोग जितने भी हैं मैनेजमेंट वाले सब लोग को काम मिला काम मिला करके किसी को नहीं मिला है किसको उनको इच्छा है उनको लिया है इच्छा नहीं उनको निकाल दिया ऐसा हुआ है लेकिन सीधे साहब से मैं इतना विनंती है आशा ताई मैडम है करके हम लोग यहाँ तक आ गए सर आप कैसा भी करके हमारे जितने भी महिला है जेन्स से बेचारे किधर काम नहीं है उन लोग को सर आप प्लीज हमारे लिए न्याय करो हम न्याय के लिए आए आप न्याय देवता है मुझे पता है सर इसीलिए आप भगवान हो हमारे लिए और मैडम देवी जैसे हम लोग के लिए साथ में आए हैं ताई मामड़ी मैं इतनी विनंती करती हूँ सर आप हमारी विनंती सुन के आप हमारी अर्जी लगा लो आप आ जाओ हमारे साथ प्लीज सर मैं इतना बोल के मैं अपना भाषण समाप्त करती हूँ नमस्कार तो सिदे साहब आपकी लड़की लोग आज रस्ते पे आई हुई हैं आज बहुत मजबूर है सर आप एक बार आ जाइए आज आपका बहुत ज़रूरत है हम लोगों को आज मैडम हमारे साथ पास पर बैठे हुए हैं इनका क्या लेना देना है हमसे लेकिन आज हमारे लिए वो खड़े हुए फरिश्ते जैसे हम चाहते हैं पास के साथ आपने जिस तरह का लाड़की बहन के लिए पंद्रह सौ रुपया किया ना उस तरीके से आपके लिए हमारे दिल में बहुत इज्जत है लेकिन हम चाहते हैं कि आप एक बार आइए हमारा इंसाफ कीजिए हमारा कोई माई बाप आप नहीं है आपके सिवा आज हम आपके भरोसे बैठे ये तमाम लोग हम आपके आशे पे बैठे हैं जैसा भगवान को बैठ के मंदिर में भगवान सुन लेता है हमारी प्रार्थना आज हम आपसे विनती करते हैं कि आप हमारी प्रार्थना सुनिए और आप आ जाइए प्लीज़ आपका बहुत एहसान होगा सर प्लीज़ आप आ जाइए नमस्कार hmm. माझं नाव आहे लक्ष्मी साणी मी गेले दहा वर्ष पीईस अली खाना स्कुलमध्ये जॉब करते त्यानंतर आम्हाला तेवढं सगळं अपेक्षा दिल्या होत्या मला दोन हजार वीसमध्ये कॉन्फर्ट पण केलं पहिलं मी कॉन्ट्रॅक्ट बेसवरती होतो आम्हाला इतकी आश्वासनं दिली की आम्ही तुमच्याबरोबर साथ आहोत किती युनियन होते आमच्याकडे त्याच्यातल्या आमच्या किती युनियन आम्हाला एकमेकांना भडकवून वगैरे असं काय काहीतरी सांगून आम्हाला वेगळं करेल आता आम्ही सगळे एकत्र आहोत आम्ही किती ठिकाणी फिरलो दोन हजार बावीसपासून आम्ही आत्तापर्यंत कोणाकडे असं आणि राजकर्ते ठेवले नाहीत आम्ही की ज्याच्या दौऱ्याला पायावर आम्ही सकाळांकडे गेलो पण आम्हाला कुणीही न्याय दिला नाही पूर्ण माझगाव आम्ही फिरलो पण कुणी काही नाही कोर्टाच्या फेऱ्या मारल्या आमची ओटी थांबवली आम्ही आमची टाईम देऊन आम्ही आमचं घर सोडून तुम्हाला एक्स्ट्रा टाईम देऊन आम्ही केलं त्याची ओटीचा मोबदलाही आम्हाला आमचा अडकवून ठेवला शेवटी अशाताईचा हा आम्हाला एक योगदान भेटला आम्हाला की त्यांच्या मार्गे बाकी कोणीही त्या आमच्यासाठी उपोषणाला बसल्यात हीच आमच्यासाठी खूप मोठी मोलाची गोष्ट आहे जी आजकाल आम्ही आता जॉब बघतो पण आम्हाला आता कुणी उभं करत नाही की तुमचं एवढं एक्सपिरियन्स पण ते तर बंद झालेलं आहे प्रधान सरांचं नाव घेतात अरे ना ते तर मोठे सर आहेत तुम्ही आम्हाला का नाही घेतलं तो माहीत ना आम्हाला का नाही घेतला पण त्यांची जी ओळखीचे त्यांना त्यांनी बरोबर घेतलं आणि आम्ही अजून रस्तेवरी फिरतो अजूनही आम्हाला कमी सॅलरीमध्ये कुठे ना कुठे आम्हाला आमचा रोजगार पूर्ण करावा लागतो पण आम्हाला जे त्यासाठी मला ही आज लेबर उचलावी लागली उपोषणाची काहीमुळे ते आमच्यासाठी एवढे सगळे आमच्या भगिनी भाऊ हे सगळे उपोषणावर आहेत ते आमच्यासाठी मोठं गोष्ट आहे आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही जोपर्यंत साहेब आमच्या इथे इकडे येत नाही तोपर्यंत हे उपोषण बसत चालू राहणार आहे जय महाराष्ट्र कामगार कर्मचारी सर्व सभास्तारी कम्युटी आणि आमच्या अशा काही ज्या आमच्यासाठी उपोषणाला बसल्या आहेत त्याने तुम्ही असे सांगते की ज्यावेळी हॉस्पिटल बंद झालं हॉस्पिटल बंद झालं त्याच्यानंतर आमचे जे लिडर्स आहेत ते, ते बऱ्याच वेळा ट्रस्टीला भेटत होते सगळ्यांना भेटत होते पण प्रत्येक वेळी ट्रस्टी एकच नाव घेत होते आज अमीन पटेल इथे नाही आहेत सगळं काही अमीन पटेल बघणार आहेत आज अमीन पटेल बाहेरगावी गेले आहेत पंधरा दिवसाने येतील एक महिन्याने येतील अमीन पटेल काय अद्याप अजून आलेले नाहीत आणि आमचा काय न्याय केलेला नाही अमीन पटेल आहेत प्लस अजून माझगावमध्ये कितीतरी असे नेते आहेत खरंच ते हे एका दिवसात करू शकले असते पण त्यांना करायचं नव्हतं आणि त्यांनी केलंही नाही आम्ही आम्हाला जे आज रस्त्यावर आलो आहे ना आम्ही तर खरोखर मला तरी असं वाटतं ना आम्हाला असं वाटतं ना की याच्यामध्ये ना खरोखर आम्हाला रस्त्यावर आणण्यामध्ये पण माझगावचे जे नेते आहेत यांचाही काहीतरी त्याच्यामध्ये हे असणार आहे कारण त्यावेळी ज्या ज्यावेळी पण हे नेते ॲडमिट व्हायचे ना खरंच आमच्या नाकामध्ये दम करून टाकत होते पण आज त्या लोकांना याला आठवण नाही आहे त्याची की स्टाफ आमच्यासाठी काय करत होता तीन तीन चार चार स्टाफ एक्स्ट्रा असायचे फक्त जे पेशंटसाठी असायचे ते बिचारे वेगळंच असायचे फक्त एका माणसासाठी तीन तीन चार चार स्टाफ असायचे पावला पावलाला हे लोक नाचवत होते आणि आज ज्यावेळी आम्हाला त्यांची गरज आहे तर खरोखर ते आम्हाला दोन तीन वर्षामध्ये उभेच राहिले नाहीत खरोखर ताई एक देवासारख्या येऊन आमच्यासाठी उभ्या राहिल्या आणि आज आम्ही कमीत कमी या याच्यावरती तरी आलो आहे की आम्ही आज मनातून सांगू शकतो आहे की काय झालं आहे आणि काय नाही झालं आहे प्रत्येक वेळी ट्रस्टी वेगवेगळ्या भेक लोकांचं फक्त नाव सांगत आले व ज्यावेळी हॉस्पिटल बंद केलं त्यावेळी आमच्या ट्रस्टीने आमच्या लोकांना सांगितलं आमचं आयुष्य बर्बाद केलं आणि आम्हाला काय सांगितलं फक्त तीन प्रश्न विचारा तीन प्रश्नाच्या वती काही प्रश्न विचारू नका म्हणजे आमचं आयुष्य स्टाफचं आयुष्य रस्त्यावर आणलं तरी त्यांनी सांगितलं मला तीनच प्रश्न विचारा ज्या वाटतं मंगला सिस्टर काहीतरी होत्या ना तुम्ही चौथा प्रश्न विचारायला गेले त्यावेळी आमची मॅनेजमेंट उठून निघून गेले की आमच्या स्टाफचं उद्या काय होणार असं विचारायला गेले त्यावेळी मॅनेजमेंट उठून निघून गेले त्याच्यानंतर आज कोण येणार आहे अमीन पटेल नाही आहे उद्या कोण नाही अमीन मर्चंट नाही आहे हे सगळे कारण सांगून सांगून आज तीन वर्ष आम्हाला अक्षरशः रस्त्यावर आणायचं हे करायला गेलं रस्त्यावर आणलं आज आम्हाला एकच इच्छा आहे एकनाथ शिंदे साहेबांनी यावं आशाताईनी यावं आले त्याने आम्हाला न्याय द्यावा माझं नाव विनोद माझं नाव विनोद जाधव मी गेले चौदा वर्ष प्रिन्स अलिकॉन हॉस्पिटल आय टी डिपार्टमेंटमध्ये काम करतो आज सर्व जे कामगार जमलेले त्यांना जवळजवळ दो दोन दो वर्ष झाले त्यांना न्याय मिळालेला नाही मला एक महत्त्वाचा पॉईंट अशा आशाताईंनाही आशा सांगायचं आहे आणि आमच्या युनियनवाल्यान सर्वांना माहीत विषय हा आहे की चला माझ्याकडे एज्युकेशन होतं त्याच्यामुळे मला थोडासा चांगला जॉब बाहेर मिळाला एक तात्पुरता काय पण तिथे पण आम्हाला झेन्झीस बरोबर नका हे स्ट्रगल करावं लागतं कारण आम्ही कशा आम्ही फॉर्टी क्रॉस झालेलो आहोत जो माझा स्टाफ आहे प्रिन्स अलिकांचा आज मोस्टली स्टाफ जो आहे तो सोशली मेंटली फायनान्शियली डॅमेज झालेलं पूर्णपणे त्याचं कारण आहे की त्यांना गेले दोन वर्षापासून त्यांना जे नोकरी बाहेर कोण तात्पुरती काम करत असेल तर त्यांना हवं तर पगार मिळत नाही असं तो कोण राहणार नाही का काम करणार नाही कारण घर चालवायचं त्यांना आज विषय असा आलेला की प्रत्येकाची मुलं जी आहेत ना ती हाताखाली कोण कॉलेजला जाते त्या कॉलेजची फीस देखील ते लोक भरू शकत नाही आहे म्हणून मी अशा ताईंनाही रिक्वेस्ट करतो की आज सोशली मेंटली फायनान्शियली हा प्रिन्स स्टाफ जो आहे ना पूर्णपणे डॅमेज झालेला आणि एकनाथ साहेब किंवा माझे दादा पवार अशा त्यांनी प्रयत्न करून कामगारांना न्याय मिळवून द्यावा एवढीच विनंती करतो जे आमचे लाडके नेता एकनाथ शिंदे दादाला आमच्या भावाला तुमची लाडकी बन इथे रस्त्यावर आहे प्लीज त्याला एकदा येऊन बघा प्लीज एकदा या आम्ही हात जोडतो तुम्हाला प्लीज एकदा आमच्या एकनाथ शिंदे साहेबांना आम्हाला बघा या इकडे प्रिन्स अलीकर हॉस्पिटलच्या आज जवळजवळ सगळे साडेचारशे स्टाफ इथे बसलेले आहेत आज आम्ही आशा मामाडे विचारे यांच्यासोबत कुपोषणाला बसलेलो आहोत जोपर्यंत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या बहिणींना न्याय देत नाही तोपर्यंत आम्ही पाणी चहा जेवण काहीही घेणार नाही जोपर्यंत शिंदे साहेब दादा आमचा जो बहिणीला दीड हजार रुपये दर महिन्यातला अकाउंटला पाठवतो आमच्या आयुष्याचा हिशोब इथे ते त्यांनी मानवा हीच मी त्यांना विनंती करते आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत पाण्याला सुद्धा करणार नाही

निपक्षपाती विचार विरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता